नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळे कशात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला आपण जाऊ आता घरी, बघू अर्चना काय करते. 2 ते 3 म्हणजे बरेच 10-15 दिवस झाला आपला काय ह्या चॅनलवरती ब्लॉग आलाच नाही. तर आता नक्कीच याच्यावर ब्लॉग येत राहतील. माझा फोन खराब झाला होता त्यामुळं, मी याच्यावर काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर आता नक्कीच याच्यावर आपले रोज रोज व्हिडिओ येत राहतील. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ कसे दिसतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बघू आज अर्चना काय बनवत आहे जेवायला. तर हे बघा इकडे आहे अर्चना. अर्चना काय बनवत आहे जेवायला?
खिचडी भात.
तर अर्चना बनवत आहे आज खिचडी भात. तर बघू आज अर्चनाचा खिचडी भात. तर चला मी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने अर्चना बनवत आहे खिचडी भात. नक्कीच बघा, लाईक करा, कमेंट करा. तर चला बघू खिचडी भात बनताना. इकडे खिचडी भातासाठी घेतलेला आहे सामान टमाटर, कोथिंबीर, बटाटे, लसूण आणि हे आहे मुगाची डाळ. म्हणजे आपण बनवणार आहेत डाळ टाकून भात बनवणार आहेत. हे अख्खे आहेत अख्खे मूग. तर इकडे परत एक डाळ आहे, डाळच आहे ती का शेंगदाणे आहेत? तर तिकडे शेंगदाणे आहेत, हे बघू शकता इकडे आहे शेंगदाणे. तर हे अशा प्रकारे आपण डाळ भात बनवणार आहोत. आणि हे आहे तांदूळ. तर हे आहे आपला म्हणजे डाळ टाकून आपण नाही का बालवाडीत बघा पहिले भात भेटायचे बालवाडीमध्ये. कुकर, कारण की आपण बनवणार आहोत balwadi Bhat. तर balwadi Bhat कोणी कोणी खाल्ला कमेंट करून सांगा नक्कीच. इकडे घेतला कांदा, इकडे आहे अर्चना. तर हे भात बनवत आहोत आपण मुलांसाठी. बघू शकता आता याच्यात आलं तेल. आमच्या पोरांना खूप आवडतो हा भात, म्हणून आम्ही मुलांसाठीच बनवतो. आमच्यासाठी इकडं आहे, इकडं वांग्याची भाजी आहे बघू शकताय, आणि इकडं चपात्या आहेत. तर हे आमच्यासाठी जेवण आहे आणि हे आहे पोरांसाठी. कांदा, हे टाकला कांदा. आता टाकू हे सगळं आपण चिरून घेतलेलं सामान, लसूण, कोथिंबीर, टमाटो, हे टाकली कोथिंबीर. आता याला छान प्रकारे असं हलवून घेऊ मस्तपैकी. बटाटे हे टाकू आता बटाटे. हे बघा शेंगदाणे, पोरांना आवडतात जास्त शेंगदाणे. आता टाकू तुरीची मुगाची डाळ, अख्खे मूग, मुगाची डाळ, थोडी तुरीची डाळ टाकलेली आहे आम्ही. हे आहेत मसाले 2-3. तर आता हे मसाले टाकून घेऊ आपण त्याच्यात. चवीनुसार मीठ. आता टाकू मसाले. घेऊ छान असं हलवून मसाले. बघा किती छान असं फ्राय झालेला आहे. वाव, आता याच्यात पाणी टाकू. छान एक प्रकारचं असं फ्राय झालेलं आहे. आता टाकून घेऊ पाणी आपण. तर आता भेटू आपला भात झाल्यावर. हे टाकून घेतलं आपण याच्यात पाणी आता मस्तपैकी. तर बघू आता भात झाल्यावर. इकडे आपला खिचडी भात झालेला आहे आणि खायला पण चालू केलं. इकडे अर्चना आहे, इकडे प्रज्ञा आहे. तर हे बघू शकताय, तर हा बघू शकताय आपला balwadi Bhat हा झालेला आहे.
अहो, तुम्ही काय केलं होता?
इकडे अर्चना जेवत पण आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.